नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मंगरुळ पीर या ठिकाणी अवकालेले फक्त एक क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली सात क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी अवकालेली एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.